सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सारंग देवाला भेटलेला असतो आणि त्यावेळेस देवा त्याला म्हणत असतो की इमोशन जि जीतता है दिल से, त्यासाठी हॉटेल, गाडी, बंगला काहीही मॅटर करत नाही, नो डझंट मॅटर असं तो म्हणत असतो. समोरच्याच्या मनातील गोष्ट ओळखून एखादी गोष्ट अशी करायची ना मनापासून, मग तभी तो तेरा दिल जीतेगा इमोशन्स से असं तो म्हणत असतो. तरी त्यानंतर इकडे सोहम आणि बबलू दोघेही सावलीसोबत बोलत असतात. त्यावेळेस बबलू सोहमला म्हणत असतो की खालीच माती, आता मी चाललो झोपायला. त्यानंतर इकडे सोहम म्हणतो की उद्याचा तुझा दिवस ना खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यानंतर ती म्हणते का? मग पटकन बबलू तोंड उघडून म्हणतो की सारंगदादा उद्यासाठी तुला. तेवढ्यात त्याचं तोंड सोहम धर व दाबून धरतो आणि म्हणतो खालीच माती. तर त्या दोघांचं हे वागणं मात्र सावलीला काय समजत नाही. सावली फक्त त्यांच्याकडे पाहत असते आणि ते म्हणत असते की काय नाही, ते तुला उद्याच समजेल. तर आता हा सारंग सावलीसाठी नेमकं कशा इमोशन्स क्रिएट करतोय हे आपल्याला पाहणं इंटरेस्टिंग राहणार आहे. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.